ब्रेकनंतर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. देवेंद्र सरकारची जनमत चाचणी आपण पाहतोय थेट tasgaon मधून, sangali जिल्ह्यातल्या. या tasgaon मध्ये खरं एक वैशिष्ट्य आहे. सगळे राजकीय आरोप प्रत्यारोप आपण बघितले, पण दर 3 महिन्याला इथे नगराध्यक्ष बदलत असल्यामुळे नगराध्यक्षांची संगीत खुर्ची चालते का असा सगळा प्रकार आहे. त्यामुळे कुठल्या पक्षाचा नगराध्यक्ष आला आणि किती नगराध्यक्ष. ब्रेकनंतर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. देवेंद्र सरकारची जनमत चाचणी आपण पाहतोय थेट tasgaon मधून, sangali जिल्ह्यातल्या. या tasgaon मध्ये खरं एक वैशिष्ट्य आहे. सगळे राजकीय आरोप प्रत्यारोप आपण बघितले, पण दर 3 महिन्याला इथे नगराध्यक्ष बदलत असल्यामुळे नगराध्यक्षांची संगीत खुर्ची चालते का असा सगळा प्रकार आहे. त्यामुळे कुठल्या पक्षाचा नगराध्यक्ष आला आणि किती नगराध्यक्ष झाले याचा मोजमाप करेपर्यंत, मगाशी चर्चेतला मुद्दा आला होता की नगर कळेपर्यंत नगराध्यक्ष बदलतो, त्यामुळे हे सगळी संगीत खुर्ची तर नगराध्यक्षांची चालते. आपण इथे काही महिला देखील आहेत प्रतिनिधी, त्यांना विचारूयात काय तुमचं म्हणणं आहे tasgaon शहरातल्या समस्यांबद्दल आणि सतत बदलणार जाणाऱ्या नगराध्यक्षाबद्दल.
मी 2 वेळा नगरसेविका निवडून आलेले आहे इथे. गेल्या मागच्या पंचवार्षिक आराबांनी 130 कोटी निधी या शहरासाठी हे केला होता. त्या दृष्टिकोनातून शहराच्या विकासासाठी बरेचशी उठावदार अशी कामं झालेली आहेत. व्यापारी संकुल म्हणू नका म्हटला तरी
समस्या सांगा, कामं झालेली नका सांगू, समस्या सांगा, आता त्याच्यावर पुढे बोलायचं आपल्याला.
समस्यांच्या बाबतीत म्हटलं तर काही आहेत तशा समस्या, त्या सोडवल्या जातील.
कोणत्या आहेत?
आता महिलांच्या बाबतीत म्हणजे नागरिकांनी उत्पन्न केला की महिलांच्या बाबतीत मुताऱ्यांचा वगैरे प्रश्न सुटलेले नाहीत.
हां,
ते आता आगामी जर निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये काही जो हे केले जातील ते प्रश्न त्यावेळेला सोडवले जातील.
त्यावेळेला हे प्रश्न सुटले जातील. इथे काही तरुण पण आहेत आपल्यासोबत. मला सांगा, सतत नगराध्यक्ष बदलत गेला म्हणून tasgaon मागे पडलं विकासाच्या बाबतीत का फक्त राजकारणच होत गेलं इथं?
काय झालं, सत्तांतर प्रत्येक वेळी ह्याचा नगरसेवक त्याचा नगराध्यक्ष प्रत्येक वेळी बदलत राहिले. ज्यावेळी खरा विकास जिथं गरज होती स्वच्छतेची ती काही झालेली नाही. प्रत्येकाची सत्ता बदलत गेल्यानंतर जिथं आवश्यक स्वच्छता होता, जो sangali नाक्यातला वडा होता तो खरं तर नागरिक सगळे त्या sangali नाक्यातून धनगरवाड्या साठेनगर ह्या बाजूला होता सगळा. स्वच्छतेची आवश्यकता तिकडे होती, पण तिकडची स्वच्छता झालेली नाही. ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या मार्गानुसार जिथं आपलं फायदा जिथं स्वच्छता हवी होती आपापल्या जागेला तिथं डिमांड यासाठी ह्या पद्धतीने इथं प्रत्येक
नाही, पण नेते तर स्वच्छ राहिलेत का?
नेते सगळे सारखेच आणि त्या नेते सगळे असेच आहेत, सगळे सारखेच.
नेते स्वच्छ राहिलेत का? असे म्हणजे कसे?
सगळे जनतेला न विश्वासात घेता यांनी प्रत्येकाने आपापली कामं करत राहिली. जनता काम घेऊन गेल्यानंतर त्यांच्या जनतेने त्यांनी कुठलेही प्रश्न मांडलेले
काहीच मांडलेलं नाहीत अजिबात. तुम्हाला काय वाटतं?
जनतेचे प्रश्न खरा वास्तविक नगराध्यक्षाचा विषय तुम्ही घेतला आता, तर ही वाईट सवय राष्ट्रवादीने त्यावेळेस लावली की 19 पैकी 16 नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या संजय काका आणि आराबा या गटाचे निवडून येऊन सुद्धा त्यावेळेस काँग्रेस लज्जास्पद निर्णय झाला की काँग्रेसचा नगराध्यक्ष नगरसेवक एकमेव निवडून येऊन त्याला नगराध्यक्ष केला. गटांतर्गत जिरवाजिरवीचं राजकारण झालं आणि त्यामुळे खरं तर विकासाला खिळी बसली आणि त्यातनंच ही फुटाफुटीचं राजकारण जे राष्ट्रवादीमध्ये झालं ते त्यामुळे झालं, याची सुरुवात त्यातनं झाली एवढं मला म्हणायचं आहे.
पण याच्यातनं काहीच स्पष्ट होत नाही. मला सांगा, तुम्ही उपनगराध्यक्ष आहात आता, की हे सगळी फुटाफुटी झाली, हे शहर सगळं अस्वच्छ झालंय, आपापल्या गल्ली बोळातली कामं नगरसेवक करतात असा आरोप होतोय.
खासदार संजय काकांनी 34 कोटीचा निधी आणला आणि गेल्या 10 महिन्याच्या कारकिर्दीमध्ये हे जे भ्रष्टाचाराचे जे आरोप करतात, त्या 10 महिन्याच्या कारकिर्दीमध्ये ज्या मिटिंगा झाल्या त्या मिटिंगामध्ये काँग्रेसचाही नगरसेवक कधी बोलला नाही, राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी कधी त्याच्यावर आरोप केले नाहीत. आणि हे जे आता आमची जे कामं चालू आहेत, काय कामं झालेली आहेत, काय आमची कामं चालू आहेत, कुठेही भ्रष्टाचार झाला नाही, कुठेही काय नाही. पण आता निवडणुकीच्या तोंडावर ह्यांना आता भ्रष्टाचार दिसू लागलेला आहे. हे बागेचा जो प्रश्न होता तो बागेचा प्रश्न ह्यांना 20 वर्षे सोडवता आला नाही. आज महात्मा गांधी उद्यानमध्ये तुम्ही गेल्यानंतर तिथं कळेल की तिथे आज लोक येतात, बागेमध्ये जाऊ लागले आहेत. पुन्हा के के नगरमध्ये जे आहे तिथं आम्ही बाग धरलेली आहे, त्याचंही कामाचं टेंडर आता आम्ही लवकर काढणार होतो, पण आचारसंहितेमध्ये ते अडकलेलं आहे. तेव्हा कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार झालेला नाही, भ्रष्टाचार होऊन आम्ही दिलेला नाही.
ठीक आहे.
या मुलग्यानं आता जो प्रश्न मांडला की ओढ्याच्या वरची स्वच्छता आणि तिथं सुशोभीकरण नगरपालिकेने 56 लाख रुपये घातले. ते का घातले तर खासदारांनी त्यांच्या मेहण्याच्या नावावर तिथं 87 गुंठ्याचा प्लॉट घेतलाय. गावाचं पाणी तिकडे आमच्या एक थेंब सुद्धा येत नाही. गावाचं पाणी त्यानं बरोबर सांगितलं की फुलाच्या खाली गावाचं पाणी आहे, तिकडं तुम्ही सुशोभीकरण वडा सुशोभीकरण करायला पाहिजे होतं, पण तिथं न करता स्वतःच्या जागेला कोट्यवधी रुपयाचा भाव यावा एवढ्यासाठी तिकडे केलं. दुसरा मुद्दा हिने आता सांगितला, आता हिने सुद्धा 34 कोटी सांगितलं, ते अतिशय सगळं बोगस. 10 वर्ष एक मिनिट माझा एक मुद्दा संपवतो.
बस सगळं ऐका ना, सगळं ऐका ना, नाना नाना ऐका, नाना ऐका, सगळं जर बोगस झालं असेल तर सत्यात काय झालंय, विकास काय झाला हा मुद्दा आहे.
हा, विकास हुडकावा लागेल.
तुमची सत्ता होती, हे 10 महिने सत्तेत आले, हे सत्तेत, असं काय करताय?
आमची सत्ता नव्हती, यांनी सांगितलं
सगळ्याला डावलून तुमच्या पक्षात नगराध्यक्ष केला की नाही?
एक वर्ष नगराध्यक्ष होता, एक बोलतो एक वर्ष नगराध्यक्षामध्ये यापैकी एकानेही त्याच्यावर आरोप केला नाही.
मग का सत्ता विकास केला नाही?
एक मिनिटात आमच्याकडे अशी पद्धत आहे, यांच्याकडं 1 ते 29 विषय मताला टाकलेत, मग सगळ्यांनी मंजूर मंजूर मानायची पद्धत आहे. फक्त एक नगरसेवक असताना तो अध्यक्ष झाल्यानंतर 3-3 तास त्यानं मिटिंग चालवल्यात, यांनी सांगावं. दुसरा मुद्दा, RR Patil असताना 10 वर्ष या शहरामधला मटका तालुक्यामधला जिल्ह्यामधला बंद होता, परंतु भाजपच्या कार्यकर्त्यांना आता नवीन उद्योग काढून दिलाय खासदारांनी की या शहरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात मटका आहे आणि किती जण यामधले आहेत ते माहिती आहे सगळ्यांना, किती आहेत त्यामध्ये मटक्यामध्ये.
आपण उत्तर घेऊ. बाबासाहेब काय सांगाल?
नाही, जे आता त्यांनी सांगायला लागलेत की त्यांचे नगराध्यक्ष असताना कोणी नगरसेवक बोलला नाही, बोलला नाही कारण काय, कामच करत नव्हते, बोलायला संधीच नव्हती ना, कामच झालं नाही त्यांच्या हातनं, काय बोलणार काय मग? काम आता करायला लागलोय आम्ही, 9 महिन्यात काम दिसतंय म्हणून ते बोलायला लागलेत. त्यांच्या कारकिर्दीत कामच झालं नाही तर ते बोलणार काय? आणि विषय राहिला त्यांनी ओढ्याचा, ओढ्यामध्ये जे आता आतून 50 ते 60 लाख रुपये खर्चून आपण जे सुशोभीकरण करायला लागलोय. ते RR पाटलाचे नगराध्यक्ष अजय पाटील म्हणून होते, त्यांनी 14 कोटीचा तो प्रोजेक्ट तयार केला. त्या वेळेला मंजुरी मिळालेली आहे, त्या कामाचे त्यांच्या हातनं काम झालं नाही, ते आम्ही काम चालू केलंय.
ज्या ज्या सगळ्या कामाचा मुद्दा उपस्थित होतोय, जे काँग्रेसचे नगराध्यक्ष होते त्यांना आपण विचारूया, हे एक वेळचे नगराध्यक्ष बनलेले आहेत, काय घडलं होतं त्यावेळेला सांगा.
सर साहेब, अशी अडचण होती.
एक मिनिट येतो.
एक तर मी ज्यावेळेला नगराध्यक्ष झालो त्यावेळेला आबाने 7 ते 7 कोटी रुपये निधी दिलता. त्याच्यानंतर एक अशी अडचण झाली की आबांचं अचानक आजारपण मागं लागल्यामुळं निधी आम्ही मागायचो कोणा, ही पण आमची अडचण झालेली होती. तरी पण त्यावेळेला प्रशासकीय इमारतीसाठी 1.5 कोटी रुपये मी असताना आलेले होते. आज जे आमच्या मित्रांनी जे सांगितलं की आम्ही शिवाजी महाराजा पुतळ्याचं जे काम धरलं आहे ते काम मी असताना धरलेलं आहे. त्याच्यानंतर शॉपिंग कॉम्प्लेक्स जे काम आहे त्यांनी सांगितलं 8.5 लाख रुपयाचं, 8.5 कोटीचं आमच्या काळात आता टेंडर काढले. त्यांनी टेंडर काढावेळेस काम काय केलेलं नाही. मी असताना त्याला 1.5 कोटी रुपये आलेले होते. त्याच्यानंतर टप्पा क्रमांक 3 साठी जी नगरपालिकेला 3.5 कोटी रुपये घालायला लागत होते, त्याच्यावर तुम्हाला प्रस्ताव कळेल सह्या कोणाच्या त्या, ती 3.5 कोटी रुपये मी असताना आलेले होते. त्याच्यानंतर RR आबांनी चित्ती नाक्यामध्ये मच्छी मार्केटसाठी 1 कोटी रुपये दिले होते. ह्या बहादरांनी ती आबांनी दिलेत म्हणून ती मच्छी मार्केटचं 1 कोटी रुपये माघारी घालवलं. तिथं म्हटले मच्छी मार्केट बांधायचं नाही. आज तिथं मच्छी मार्केटची अवस्था बघितलं तर रस्त्यावर मासे विकत बसतात लोक. आणि त्याच्यानंतर हिने आता भाजप सत्ता आल्यानंतर ठरवलं आलं तिथं मच्छी मार्केट करण्यात यावं. ही कशासाठी केलं? यांना काम करायचं होतं का? काम यांना काय करायचं नव्हतं. आणि आज जे ती लोक सांगतात की आम्ही 30 कोटी रुपये आणले, ते त्या 30 कोटी रुपये बघायला लागेल प्रत्येकाने 20-20 30-30 कामं ह्या नगरसेवकांनीच घेतली ते. आणि कामं घेत असताना एक तर पिविंग ब्लॉक आणि त्याच्यानंतर जे चांगले आमच्या गटर होत्या त्या काढून त्याच्यामध्ये त्यांनी बेड कॉन्क्रीटची कामं केली. ते बेड कॉन्क्रीटच्या कामामध्ये यांना जास्तीत जास्त पैसा मिळवलेला आहे.
ठीक आहे, ठीक आहे, तुम्हाला काय म्हणायचं?
हे बघा साहेब, ही काय जर विरोधक म्हणले तर जनता त्यांना दावून देते. कारण काय केलंय राष्ट्रवादीने? कारण काय 21 कोटीचा नवीन पाईपलाईन तरतूद आणली आमच्या काळात, बरीच काही कामं केली. ही सगळी कामं दडवून ठेवतात आणि ह्यांची काय तर कामं आहेत किरकोळ ती धावतात. 9 महिन्यात कामं केली, 9 महिन्यात नुसती टेंडर काढायला वेळ गेला. आता आचारसंहिता सगळे आता काय सुद्धा ते.
9 महिन्यात कामं केली पण टेंडरमध्ये सगळा पैसा अडकला असे म्हणतात हे नगरसेवक आहेत माझी. अजूनही काही लोकांच्या प्रतिक्रिया आपल्याला घ्यायच्यात, काही प्रश्न घ्यायच्यात. वेळ झाली एका ब्रेकची, छोटासा ब्रेक घेऊ, ब्रेक नंतर परत भेटू. पाहत राहा देवेंद्र सरकारची जनमत चाचणी थेट tasgaon. tasgaon नगर परिषदेच्या निमित्तानं, निवडणुकीच्या निमित्तानं आपण tasgaon शहरातल्या समस्यांविषयी आता सगळी चर्चा करतोय. अगदी थोडक्यात शेवटचा भाग आहे, काही नागरिकांचे प्रश्न आपल्याला घ्यायचे आहेत. काय वाटतं तुम्हाला थोडक्यात?
आता परवाच मी न्यूजपेपरमध्ये वाचलं की नगरपालिकेला 1 कोटी रुपयाचे बक्षीस मिळाले, ते बक्षीस कोणत्या आधारावर दिलं गेलं, कुणाच्या कृपेने मिळालं ते बघायला पाहिजे. माझ्या मागच्या बाजूला इथं tasgaon नगरपालिका शेजारी इथं उकरण्याची अवस्था आहे, तुम्ही बघू शकता इथं काय कचरा किती पडलाय तो. इथं नगरपालिका अशी अवस्था असताना तासगावची कशी अवस्था असेल ही शोधण्याची गरज आहे.
इथून सुरुवात आहे, दारातूनच सुरुवात आहे.
दारातून सुरुवात आहे.
खरं तर विकासाच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. गेल्या 8-10 महिन्यामध्ये खासदार संजय काकाच्या मार्फत महाराष्ट्रामध्ये भाजप त्यामुळे विकासाची प्रक्रिया सुरू आहे.
थोडक्यात प्रस्तावना नको आपल्याला,
छोटे मोठे प्रश्न असतील, विकासाच्या सगळ्या कन्सेप्ट पूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
ठीक आहे.
हे बघा, tasgaon मधला एक सर्वसामान्य नागरिक म्हणून माझी अशी अपेक्षा आहे की विकास होतोय, व्हायला पाहिजे आणि रस्ते असतील, वाहतुकीच्या सोयी सुविधा असतील आणि शिक्षण असेल, सगळ्याच बाबतीमध्ये अजूनही विकास व्हायला पाहिजे.
अजूनही विकास व्हायला पाहिजे. विकास खुंटलेला आहे अजून.
खासदार साहेबांनी पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गाला पर्यायी मार्ग बारामती विटा tasgaon पुढं sangali निपाणी मार्गे हे केल्यामुळे तासगावच्या विकासाला इथून पुढे चालना मिळाली.
इथून चालना मिळेल असं वाटतं. तुमच्याकडे जातो, बोल.
हे जे आरोप करतात ते सर्व खोटे आहेत. 9 महिन्यात पूर्णपणे कामं झाले आहेत. ह्यांनी 4 वर्षात काहीही केलं नाहीत, ते संजय काकाच्या पार्टीने करून दावलेलं आहे.
ठीक आहे, इथे सगळं भाजपच होतंय. महिलांचा राग खूप आहे, पण महिलांसाठी इथं केलेलंच काही नाही ते सांगा फक्त.
हा, महिलांसाठी काहीच केलेलं नाहीये त्यांनी इथं. ना रस्ते नाही आहेत, ना म्हणजे आपलं हे गटारी नाही आहे, शौचालय नाही आहेत, काही सुद्धा नाही आहेत. आता जे केलेले त्यांनी रस्ते आहेत ना, इतके छान आहे. पाऊस जरी पडला ना तर आरामात एखादी महिला त्या गटरीत पडली पाहिजे आहे. इतके मस्त रस्ते बनवलेले आहेत. हे सांगतात आम्ही हे केले, ते केले, अमुक केले, तमुक केले. ह्यांनी काही केलेले आहे, भ्रष्टाचार केलेला आहे.
काही केलेलं नाही, फक्त भ्रष्टाचार केलेला आहे.
मी CP Kamble, माजी नगरसेवक. या ठिकाणी शिक्षण मंडळाच्या 14 शाळा आहेत, परंतु इथं महिला मुलीसाठी शाळा नंबर 3 आहे, ती गेली 1.5 वर्ष ते पाणी गळते, गळत असल्यामुळे शाळा बंद आहे. पण त्याच्यावरती छप्पर जर झाकलं असतं तर त्या 3 मुली 3 नंबर शाळा चालू झाल्या, या मुलींना शिफ्टिंगमध्ये बसवलं जातं. तसंच मागासवर्गीय वस्ती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी नालासफाई झालेली नाही. कांबळेवाडी ते साठेनगर, कांबळेवाडी ते साठेनगर नालासफाई झालेली नाही.
ठीक आहे, ही सफाई झाली नाही. बोला, या पुढे या जरा, पुढे या तुम्ही. हां बोला.
संजय पाटील tasgaon. मी 10 वर्ष झालं रस्ता रिंग रोड झाला आहे, शेतकऱ्यांचे पैसे मिळाले तर रस्ता बी झाला नाही आणि रोड झाला आणि ज्योतिबा नगरपाशी रस्त्याला मुरुम पडत नाही आणि गटरही होत नाही.
ते असू द्या, सांगा. हे किती वर्षापासून प्रलंबित आहे?
हे 5 वर्ष झालं प्रलंबित आहे.
तसंच आहे सगळं, हे 5 वर्षापासून हा रस्ता सगळा तसाच आहे.
तसंच आहे.
या ठिकाणी 20 वर्ष झाले हे सगळे नगरसेवक आहेत. यात प्रत्येक पक्षातून वेगवेगळ्या पक्षातून हेच नगरसेवक निवडून या ठिकाणी येतात. जर हेच नगरसेवक यायला लागले तर युवकांना संधी कधी मिळणार? जर आता या इलेक्शनमध्ये जर कोणाला नगरसेवक म्हणून नगर पायरी चढाई असेल तर त्यांनी फक्त तरुण उमेदवारांना संधी देणं गरजेचं आहे.
तरुण उमेदवारांना संधी देणं गरजेचं असा सगळा इथं तरुणांचा सूर येतोय. मला सांगा, तरुणांना संधी इथं मिळते का नाही? थोडक्यात.
निश्चितपणानं तरुणांना या ठिकाणी संधी मिळत नाही, कारण पारंपरिक आताच माझ्या तरुण मित्रांना सांगितलं त्या पद्धतीनं गेले अनेक वर्ष पारंपरिकच नगरसेवक या ठिकाणी निवडून येतात.
नव्या तरुण मुलांना जे सामाजिक काम करतायत, विविध क्षेत्रात काम करतायत, डॉक्टर, इंजिनियर आहेत, संधी मिळाली पाहिजे.
त्यांना संधी मिळत नाही. पुढे
शेकापनं सांगितलेलं आहे नवे पर्व तरुण सर्व. आणि दुसरा विषय म्हणजे महिलांच्या मुतारीवर यांनी काही सांगितलेलं की महिलांची एकही मुतारी tasgaon शहरामध्ये यांनी बांधण्याचं कार्य केलेलं नाही. नगरपालिकेच्या सगळ्या शाळा बंद पडण्याच्या अवस्थेत आहेत. म्हणजे यांचा जो विकास जे सांगत आहे हा फेक आहे, फक्त व्यापाऱ्यांचा विकास हा दिसत आहे.
व्यापाऱ्यांचा विकास झाला.
नगरपालिकेच्या शाळेत साहेब मटकेचे अड्डे सुरू आहेत
एक मिनिट,
आज राष्ट्रवादी असो, भाजप असो, यांचा स्वतःचा वाभाडे करण्यात यांचा वेळ गेलेला आहे, पण शहराचा विकास हा शून्य आहे.
नगरपालिकेच्या काही शाळांमध्ये.
शहराचा विकास पूर्णपणे शून्य आहे. मला सांगा की tasgaon, शेवटचा प्रश्न मी इथे घेतोय, tasgaon शहरामध्ये काय करायला पाहिजे? महिलांना शौचालयाची सोय नाही, रस्त्यावर गेलं तर रस्त्याची अवस्था वाईट आहे आणि त्याबरोबरीने सगळे जे प्रश्न उपस्थित होत आहेत, नगरपालिकेच्या शाळेमध्ये मटक्याचे अड्डे चालतात, काय अवस्था आहे नेमकी, काय व्हायला पाहिजे शहरात?
tasgaon शहराला भौगोलिक ज्या गरजा आहेत त्या गरजा भागवण्यात आजपर्यंत जे tasgaon शहरातले नागरिक बोलत आहेत की tasgaon शहरातले भौगोलिक गरजा भागवण्यात tasgaon शहरातले नेते आणि जे कारभारी आहेत ते फेल ठरलेले आहेत. तर येणाऱ्या कालावधीत आणि येणारी जी निवडणूक आहे त्या निवडणुकीत यांचा सगळा फैसला जनता करणार आहे. येणाऱ्या जे नगरसेवक असतील, जे आता मगाशी तुम्ही मुद्दा मांडला की इथं संगीत खुर्ची झाली नगराध्यक्षाची, राज्य शासनाचे आणि देवेंद्र सरकारचे एक प्रकारे आम्ही अभिनंदन करतो की tasgaon शहराबरोबर राज्यातल्या प्रत्येक नगरपालिकेला 5 वर्ष कारभार करणारा नगराध्यक्ष मिळत आहे. हा एक अभिमानास्पद आणि अभिनंदनीय ठराव आहे जो देवेंद्र सरकारने केलेला आहे. येणाऱ्या काळामधला जो नगराध्यक्ष इथं होईल तो 5 वर्ष चांगला काम करेल आणि शहराचा विकास करेल अशीच अपेक्षा प्रत्येकाकडून व्यक्त केली जाते. आणि येणारा नगराध्यक्ष tasgaon शहराला स्वप्नातला tasgaon बनवेल, तासगावकरांच्या अभिमानाला जागृत आणि tasgaon शहराला शोभणारा tasgaon बनवेल अशीच अपेक्षा तासगावकर जनतेच्या वतीने सर्व तासगावकर करीत आहेत. त्याचप्रमाणे भ्रष्टाचाराचे मुद्दे आतापर्यंत इथं सर्व लोकांनी बोललेत, सर्व नेते बोललेत. तर तासगावकरांच्या सर्वसामान्य जनतेला भ्रष्टाचार, नेते, नगराध्यक्ष, नगरसेवक ह्याशीच घेणे देणे नाही, तर त्या लोकांना जे भौगोलिक आणि ज्या भौतिक गरजा आहेत त्या भागवण्यासाठी काम करणारे कामाचे नगरसेवक निवडून देणे ही जनतेची जबाबदारी आहे. जनता ही जबाबदारी निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीत पार पाडेल.
जनता ही जबाबदारी पार पाडेल, काय वाटतं?
नक्कीच जनता जबाबदारी खरंच पार पडेल असं वाटतं या. आता या वेळेला बघूया काय जनता कशी ही जबाबदारी पार पाडत्या आणि लोक नगरसेवक कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने निवडून देत्या ते आगामी निवडणुकीमध्ये कळेल आपल्याला.
27 तारखेला कळेल.
27 तारखेला.
येणारी नगरपालिकेची सत्ता खासदार संजय काकांचीच असणार, ही परिपूर्ण ठाम विश्वास सांगतो आम्ही.
ही सगळी राजकीय आता खलबतं सगळी सुरू झालेली आहेत. मात्र या सगळ्यामध्ये एक शेवटचं मत फक्त बोला.
मला असं एक सुचवायचं आहे नवीन काम, सिद्धेश्वर चौक ते माळे गल्ली चौकापर्यंत अरुंद रस्ता आहे, तो रुंद झाला पाहिजे. एखाद्या जर शॉपिंगला आग लागली किंवा एखाद्या घराला आग लागली तिथं अग्निशामक सुद्धा जाऊ शकत नाही. त्या ठिकाणी रस्ता रुंदीकरण हा झाला पाहिजे. यापूर्वी उद्घाटन झालं तर परत काम करण्यास स्टे दिला, काय काय लोकांनी त्याला विरोध केला, तर तो रस्ता रुंद झाला पाहिजे.
ठीक आहे, रस्ते सगळे इथे tasgaon शहरातले आपण बघतोय अरुंद रस्ते आहेत, पण या अरुंद रस्त्यामध्येच असलेली ही नगर परिषदेची इमारत आहे. त्यामुळे या रस्त्यावर आता माझ्या सोबतीला जेवढे हे तासगावकर जमले त्याच्यात मला किती अरुंद पद्धतीने कार्यक्रम करावा लागतोय याच्यावरून शहराचा अंदाज तुम्हाला येईल की कशा पद्धतीनं जर एवढी माणसं माझ्या अंगावर येत असतील तर रस्त्यातली वाहनं जशी आली तर रस्त्यात माणसाला चालता येणार नाही. ही अवस्था या कार्यक्रमावरून तुम्हाला लक्षात येईल. या tasgaon शहरातल्या नगर परिषदेच्या इमारतीच्या आवारातली परिस्थिती आहे. शहराचं काय असेल याचा बकालपणा तुम्हाला याच्यावरून अंदाज येत असेल. त्यामुळे संगीत खुर्ची यंदा जर थांबली तर 5 वर्ष असणाऱ्या नगराध्यक्षाकडून शहराचा विकास कसा होईल हे बघावं लागेल. राजकारण दूर, पण जनतेच्या समस्या ऐरणीवर असल्याशिवाय शहर सुधारत नाही. राजकारण जर बकाल बनत गेलं तर शहराची अवस्था बकाल व्हायला फार वेळ लागत नाही. याचं उदाहरण पुसायचं असेल तर या निवडणुकीमध्ये शहराच्या विकासावर अधिक भर देणं गरजेचं असेल. देवेंद्र सरकारच्या जनमत चाचणीमध्ये तासगावमधून आता आपण इथेच थांबणार आहोत, पण देवेंद्र सरकारची जनमत चाचणी राज्यभर नगर परिषद नगरपालिकेच्या निवडणुकांमधून ही अशीच चालू राहणार आहे. प्रत्येक शहरातल्या प्रत्येक समस्यांचा आणि जनतेच्या मनातल्या कानोशाचा आढावा आम्ही घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथेच थांबू, पाहत राहा फक्त ibn lokmat.